मानकापूर मराठी शाळेचा दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस पासून ज्ञानदानाच्या प्रारंभाला मोठ्या उत्साहात सुरुवात. मुलांना शालेय साहित्य वाटप करून सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षीच्या शालेय शिक्षण प्रारंभास मोठ्या उत्साहात सुरुवात करून शिक्षण घेणाऱ्या चिमुकल्यांचे अमाप उत्साहात स्वागत करण्यात आलं. या शाळा प्रारंभ कार्यक्रमाचे अध्यक्षपद मानकापूर ग्रामपंचायतीचे अध्यक्ष श्री सुनील महाकाळे यांनी भूषवलं होतं. सर्वच विद्यार्थ्यांचे स्वागत करून मानकापूर ग्रामपंचायतीचे सरपंच श्री सुनील महाकाळे यांनी पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी कर्नाटक सरकारच्या शैक्षणिक सुविधांचा योग्य प्रकारे लाभ घेऊन आपल्या पाल्यांना चांगले गुणवत्तापूर्वक शिक्षण मिळत असलेल्या सरकारी शाळांमध्ये घालून शिक्षणासाठी प्रोत्साहित करावे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आमच्या गावच्या शाळेस लागेल ती मदत करण्यास आम्ही कटिबद्ध आहोत, असे श्री सुनील महाकाळे यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केलं. यानंतर शाळा सुधारणा कमिटीचे अध्यक्ष श्री राहुल वराळे यांनी खाजगी शाळांच्यावर टीकेची झोड उठवली. मानकापूर व परिसरातील खाजगी शाळा वारेमाप फी घेत असतात, मात्र शिक्षण गुणवत्तापूर्वक नसून विद्यार्थ्यांच्या पालकांनी डोके शांत ठेवून विचार करून सरकारी शाळेत आपल्या मुलांना दाखल करावे, कारण सरकारी शाळेत गुणवत्तापूर्वक शिक्षण दिलं जातं आणि तज्ज्ञ शिक्षकांची मोठी टीमच विद्यार्थ्यांच्यासाठी अहोरात्र कष्ट घेत असते. आपल्या मुलांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी पालकांनी सरकारी शाळेतच आपल्या मुलांना प्रवेश घेऊन प्रोत्साहित करावे. कर्नाटक सरकारच्या राज्यामधील सर्व शाळेतील मुलांना मोफत शिक्षण, मोफत पोषण आहार, दूध, केळी, अंडी, मोफत गणवेश, बूट, सॉक्स दिले जातात. मुलांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी कर्नाटक सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत असून विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा, असेही आमच्या कमिटीचे अध्यक्ष श्री राहुल वराळे यांनी सांगितलं. या शाळा प्रारंभ उत्सवास दादासो धुमाळ, लक्ष्मण माने यांच्यासह पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमाचे स्वागत बशीर मुजावर यांनी केलं, तर सूत्रसंचालन अनिल खोत, तर आभार प्रदर्शन मुख्याध्यापक पी बी कांबळे सर यांनी केले.
शाळेचा पहिला दिवस असल्याकारणानं आज मुलांची संख्या थोडीशी पटसंख्या कमी आहे, पण आज सर्व सगळ्यात जास्त विचार करता कर्नाटक गव्हर्नमेंटनं आपल्याला सर्व मुलांना शालेय वस्तू, त्यांच्या बॅगेसहित त्यांचे पोषण आहार, हे इतक्या सगळ्या गोष्टी केल्यात. बाळावं आपल्या सगळ्या गव्हर्नमेंट आपल्यासाठी तुम्ही शिकावं, तुम्ही काहीतरी मोठं व्हावं म्हणून गव्हर्नमेंटने एवढं मोठं पाऊल आजपर्यंत आपल्याला उचललेलं आहे. आमच्या वेळेला असल्या काही योजना नव्हत्या, तुमच्या वेळेला भरपूर योजना गव्हर्नमेंटनं तुमच्यासाठी सर्वांसाठी काढलेल्या आहेत. त्याचा पुरेपूर उपयोग करून जास्तीत जास्त वेळ तुम्ही शिक्षणात मग्न राहून जास्तीत जास्त शिक्षण घेऊन आपल्या शाळेचं नाव, आपल्या आईवडिलांचं नाव आणि स्वतः स्वतःच्या बळावर उभं राहण्याचं सामर्थ्य निर्माण करण्यासाठी ही जा हा जो काही शिक्षक स्टाफ वृंद आहे त्यासाठी सर्वतोपरी या सगळ्या गोष्टीसाठी सहकार्य करेल.
ज्या त्या गोष्टी ज्या ज्यावेळी तुम्हाला अडचणी येतील त्यावेळेला निसंकोचपणे तुम्ही प्रत्येकाने सरांना विचारलं पाहिजे. घडतो कधी व्यक्ती की ज्यावेळी तो झिजून झिजून घडतो, त्याचा सुगंध दरवळायला लागतो, चंदनासारखं झिजावं लागतं, त्याच वेळा त्याला चंदन हा नाव पडतं. तसं तुम्ही तुमच्या शालेय गोष्टीसाठी सर्वतोपरी मन लावून जर अभ्यास केला तर कुणीही यातून मागं पडणार नाही. कारण देवान निर्माण करते वेळी सर्वांना हात, पाय, कान, डोळे सगळे अवयव एकसारखे दिलेले. आपण काय म्हणतोय माहिती आहे काय की माझ्या नशिबात नाही आहे, असं नसते. प्रत्येकाच्या नशीब देव देते वेळी सर्वांना एकसारखंच दिलेलं असतंय. फक्त भरारी घ्यायची आपल्यामध्ये जिद्द पाहिजे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की गव्हर्नमेंट तुम्हाला सर्वतोपरी सहकार्य करायला आले, त्या गोष्टीचा पुरेपूर उपयोग घेऊन तुम्ही जास्तीत जास्त शिकून तुमच्या आई वडिलांचं, शाळेचं, राज्याचं नाव देशात लौकिक करावं हीच मी तुमच्या सर्वांसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
कार्यक्रमासाठी आमच्या शाळेमध्ये मानकापूरचे ग्रामपंचायत अध्यक्ष माननीय सुनील महाकाळे हे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचं आमच्या शाळेच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार मानतो. तसेच आमच्या एस डी एम सीचे अध्यक्ष माननीय राहुल वराळे सर हे सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, मी त्यांचे सुद्धा हार्दिक हार्दिक आभार मानतो. आमचे मित्र नाही सांगितलं दादासो मदाळे धुमाळ सर आणि त्याच पद्धतीनं लक्ष्मण माने माझा विद्यार्थी पण आणि युवा नेता सुद्धा हा सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले आहेत.
धुमाळ धुमाळ धुमाळ
मी यांचं सुद्धा माझ्या शाळेच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. सर, एक आमची थोडक्यात मागणी आहे की ग्राउंडची आम्ही तयारी करून घेतोय, मला मातीची फक्त गरज आहे,
किती लागणार?
तरी एक दहा ट्रॉली माती लागणार, ती आमची गरज तुम्ही पूर्ण करावी अशी नाही.
माती वाहून जायला नको फक्त
विटाचं बांधकाम करू
ठीक आहे, करून घेतो. कधी लागणार मला सांगा, तर आता या पावसाळ्याच्या सीझनमध्ये माती निघत नाही. माती निघत नाही. तुम्हाला मळीची लागणार का माळाची? मळीची आता निघत नाही, माळाचीच निघत.
मऊ असेल तरी आम्हाला चालेल.
माळाची जरा खडकाळ असते.
हां,
हा, मळीची असली तरी एक नंबर असते. आता निघायचं नाही. तुम्ही आधी मला उन्हाळ्यात सांगितलं असतं मी काढून दिलं.
काम चालू करूया म्हणतोय मी आता.
बघा चला, मी त्या बोलतो बाहेर कसं अवेलेबल आहे.
माननीय त्यानंतर उपस्थित आमच्या ग्रामपंचायतचे
अध्यक्ष आणि माननीय सुनील महाकाळे सर, तसेच त्यांच्यासोबत आलेले दादा या शाळेचे मुख्याध्यापक व इथे जमलेले सर्व विद्यार्थी. आज शाळा प्रारंभ दिवस म्हणून आपण साजरा करतो. आज शाळेचा पहिला दिवस. खरं तर सरकारी शाळेमध्ये मुलं का घालायची याबद्दल अध्यक्षांनी आता तुम्हाला सांगितले आहे. सरकारी शाळा म्हणजे हे फाउंडेशन आहे. आपल्या आयुष्याचं एक फाउंडेशन जे मजबूत होतं ते सरकारी शाळेतच होतं. आतापर्यंत बघा तुम्ही I P S I P S जे जे कोण मुलं मुली घडलेत, जे सैन्यात गेलेत, ज्यांना या जमिनीबद्दल प्रेम आहे, अशीच मुलं हे देश घडवत आहेत आणि ते त्या सरकारी शाळेतच घडतात. मग ते मराठी शाळेत असू दे किंवा कन्नड शाळेत असू दे किंवा इंग्लिश माध्यमामध्ये असू दे. आपण आपल्या पाल्ला मुलांना मराठी शाळेतच किंवा क- कन्नड शाळेत, सरकारी शाळेतच घालावं असे मी आपणाला सर्वांना विनंती करतो. कारण का सरकारी शाळेमध्ये आपणाला शिक्षण सक्तीचं आणि मोफत आहे. तुम्हाला सगळ्या गोष्टी सुविधा इथं मिळा- मिळाल्या जातात. एखाद्या गोष्टीबद्दल म्हणजे तुम्हाला चहा, सॉरी, नाश्ता, जेवण, परत पोषण आहार, केळी, चिक्की, अंडी, म्हणजे जे पोषक घटक आहेत ते सगळं मिळतं. उलट दूध मिळतं आणि काही काही गोष्टी फंक्शन असेल त्या दिवशी स्वीटसुद्धा मिळतं. म्हणजे आणि तुमच्याकडे एकही रुपया आकारला जात नाही, हे महत्त्वाचं आहे. तुम्ही जर डोनेशन ज्या देऊन शाळेत, प्रायव्हेट शाळेत जर गेला तर तुम्हाला तिथं डोनेशन सुरुवातीला तुम्हाला फी किती आहे त्याची चौकशी करून मग ते शाळेत जावं लागतं. जसं शाळेचं नाव मोठं असतं तसं लक्षण मोठं असतं. कारण का तिथले शिक्षक तिथल्या विद्यार्थ्यांना स्वतः परीक्षेसाठी बसवून स्वतः त्यांना अभ्यासासाठी मदत न करता त्यांना पे- परीक्षा पेपर सोडवण्यासाठी मदत करतात. असं कितीतरी वेळा ते उघडकीस आलेलं आहे. पण सरकारी शाळेमध्ये इतका मोठा स्टाफ असतोय, सगळे सुज्ञान आणि ज्ञानी असतात, ते पण कष्टातून आणि गरीब घराण्यातून जन्मालेले असतात. त्यामुळे त्यांना ती जाणीव असते की बाबा आपला हा विद्यार्थी आपल्या मुलासारखा आहे, त्याला घडवला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून ही शाळा टिकली पाहिजे, सरकारची शाळा टिकली पाहिजे. कारण सरकार अनुदान इतकं खर्च करतंय, त्या शाळेमध्ये शिक्षक तयार आहेत शिकवायला, पण पालकांची त्यांची तयारी पाहिजे. आपल्या मुलाकडे लक्ष त्यांनी पण दिलं पाहिजे आणि आपल्या मुलाचा विकास केला पाहिजे. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
Hirkani न्यूजसाठी कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.